रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंग मालिकेतलं चोपन्न अभ अभंगाचं निरूपण आपण आज पाहणार आहोत. आंधळ्याशी जन अवघेची आंधळे, आपणाशी डोळे दृष्टी नाही. रोग्या विषतुल्य लागे ते मिष्ठान्न, तोंडाशी कारण चवी नाही. तुका म्हणे शुद्ध नाही जो आपण, तया त्रिभुवन अवघे खोटे. छोटासा अभंग आहे. त्याचा सरळ अर्थ समजून सांगतो. तुकाराम महाराज सांगतात की जन्मांध जो आहे, जन्मताच आंधळ आहे, त्याला सगळं जग आंधळच दिसतं, कारण त्याला स्वतःला दृष्टी नसते. रोगी माणसाला गोड अन्न सुद्धा कडू लागतं, कारण त्याच्या तोंडाला चव नसते. तुकाराम महाराज सांगतात की जो स्वतः शुद्ध नाही त्याला सगळे त्रिभुवनच खोटे वाटते. प्रत्येकाला स्वतःवरून जगाची परीक्षा करायची सवय असते. एखादा खोटा फसवणारा माणूस असेल तर त्याला प्रत्येकाला असं वाटतं की तो आपल्याला जो येणारा माणूस फसवण्यासाठीच येतो. चोरी करणारा जो असतो त्याला प्रत्येक माणसाकडे असं वाटतं तो चोरी करणाराच असेल, हा पण माझ्यासारखा चोर असेल, असं आपापच वाटतं. जो सज्जन आहे त्याला लोक नेहमी सज्जनच दिसतात. तुकाराम महाराज आपल्याला समजून सांगतात ते की ज्याची वृत्तीच वाईट आहे त्याला सगळं जग वाईटच दिसतं, नाही का? त्याची वृत्ती चांगली आहे त्याला सगळं जग चांगलंच दिसतं. महाभारतामध्ये याच्याबद्दल एक उदाहरण सांगितलेलं आहे की दुर्योधन, युधिष्ठिर, श्रीकृष्ण असे तिघंजण बसलेले होते. युधिष्ठिराने श्रीकृष्णाला विचारलं, म्हणले बघ वासुदेव, आम्ही दोघं तुझे नातेवाईक आहोत, तुला युधिष्ठिरच का प्रिय, मी का नाही, माझ्यात काय दोष? श्रीकृष्णाने सांगितले तसं नाही आहे. म्हणले तू एक काम कर की तू मला एक चांगला माणूस शोधून आणून दाखव. आणि युधिष्ठिरा म्हणले तू जाण एक वाईट माणूस शोधून आण. तासाभराने परत दोघं जण तासभर फिरले आणि दोघं रिकाम्या हाताने परत आले. दुर्योधनाला विचारलं, का रे म्हटले तुला एक माणूस नाही सापडला? नाही म्हटले मला चांगला माणूस सापडला, प्रत्येकात काहीतरी दोष मला दिसलाच. तो मग युधिष्ठिराला विचारलं, म्हणलं अरे का रे युधिष्ठिरा तुला वाईट माणूस नाही शोधला? नाही म्हणले मला प्रत्येकामध्ये काहीतरी गुण दिसला. अरे म्हणला दुर्योधन तुझ्याशी किती वाईट वागतो? नाही म्हणले तो माझ्याशी वाईट वागत असला तरी पण तो गदाधारी आहे, यु युद्धामध्ये निपुण आहे, नाही का, बलशाली आहे, धाडसी आहे, हा गुण त्याच्यामध्ये आहेच. श्रीकृष्णाने दुर्योधनाला विचारलं, हा फरक आहे, तुला चांगला माणूस दिसत नाही आणि याला वाईट माणूस दिसत, मग मला कोण आवडेल? तर देवाला सुद्धा नेहमी जो चांगला विचार करतो, इतरांकडे चांगल्या भावनेने पाहतो, तोच माणूस देवाला प्रिय असतो. <clears throat> चांगलं वाईट हे माणसाच्या मूळ प्रवृत्तीवर असतं. मी तुम्हाला मागे सांगितलं की जो चोऱ्या करतो त्याला वाटतं सगळं जग चोरच आहे, त्याच्यामुळे तो कोणी माणूस जवळ आला की त्याच्याकडं सावधतेने पाहतो. जो आंधळा आहे त्याला वाटतं मला दिसत नाही म्हणजे इतरांना दिसत नाही. एक हत्ती आणि सात आंधळे अशी जी एक गोष्ट आहे की सात आंधळ्यांना हत्तीपाशी सोडलं आणि सांगितलं हत्ती कसा आहे सांगा. एकाने पायाला हात लावला, त्याने सांगितलं हत्ती ना असा उभा खांबासारखा आहे. एकाने कानाला हात लावला, नाही म्हणजे हत्ती सुपासारखा आहे. एकाने शेपटीला हात लावला, त्याने सांगितलं नाही नाही हत्ती अतिशय पातळ बारीक आहे. एकाने दाताला हात लावला, त्याने सांगितलं हत्ती म्हणजे तर नुसतं टोकदार कडक हा प्राणी आहे. प्रत्येकाने प्रत्येकाचं वर्णन का त्याला जसं दिसतं तसंच त्यांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. आणि मग आपण सुद्धा काय असतो, आंधळ्याप्रमाणेच आपल्याला सगळं जग तसंच दिसायला लागतं की जगात चांगली माणसं आहे हे वाईट माणसाला पटत नाही आणि जगात वाईट माणसं आहे हे चांगल्या माणसाला पटत नाही. तसंच ज्याची देवाबद्दल श्रद्धा नाही, त्याला नामस्मरणाचा कधी प्रयत्न केला नाही, त्यांनी प्रवचन कीर्तन कधी ऐकलं नाही, त्याला देव आहे याची अनुभूती येते की कधी खरं वाटत नाही. मग ते लोक नसते देव दाखवा. अरे देव दाखवण्याची चीज नाहीच आहे ना, अनुभूती घेण्याची चीज आहे. की म्हणा दाखवा आईचं प्रेम दाखवा मला. आईचं प्रेम अनुभवायचं असतं नाही का? दाखवा मला हवा दाखवा, कुठं हवा दिसत नाही, जाणवते. वारा जाणवतो, दिसतो का डोळ्याला? नाही दिसत ना. उष्णता जाणवते, दिसते का डोळ्याला उष्णता? नाही ना. तसं हे भगवंताची जी अनुभूती आहे ही तुम्हाला दिसत नाही, अनुभवावी लागते. मग तो माणूस काय करतो, चांगल्या लोकांची टिंगल करायला सुरुवात करतो. तुम्ही अंधश्रद्धाळू आहात, कसला देव कसले संत, काय घेऊन बसला, खा प्या मजा करा, नाही का. आणि मग तो देवाला खोटं मानतो, स्वतःला शहाणा समजतो आणि संसारात खरा बायका पोरं हाच त्याला आनंद वाटायला लागतो. आणि तुकाराम महाराज शेवटी लोकांना विचारतात, आयुष्य वेचून कुटुंब पोसिले, काय हित केले सांग बापा. फुकाचा चाकर झालासा कबाडी, नाही सुख घडी भोगावया. दुर्लभ मनुष्य जन्म कडे पावलासी, दिला कुटुंबाशी काम भोग. तुका म्हणे ऐसे आयुष्य नाशिले, पाप ते संचिले पतनास. माणूस जन्माला आल्यानंतर फक्त मुलांना मोठं करणं, बायकोला सुख देणं, घर बांधणं, गाडी घेणं, ही सगळी सुख आहेत का? नाही ना. ती शेवटी तुम्हाला दुःखच येणार आहे. शेवटी जेव्हा माणूस सगळं आयुष्य संपत येतं तेव्हा तो जागा होतो, मग त्याच्या हातामध्ये काही राहत नाही.
तरुण असताना यात्रा करा, कारण तुमचे पाय धड आहेत, हात धड आहेत, डोळे धड आहेत. म्हातारपणी म्हणले आता मी तीर्थयात्रा चालवत नाही, डोळ्यांनी दिसत नाही, नाना रोग असल्यामुळं मुलं बरोबर नेत नाहीत, नाही का. मी पोथी वाचतो, डोळ्यांनी दिसत नाही, जास्त वेळ बसवत नाही, नाना प्रकार झाले. मग हे गोष्टी कधी करायला पाहिजे? तरुण वयात करा. तरुण वयात तुम्ही नुसती मौज मजा करणार आणि दुःख झाल्यावर म्हणणार मी आता देवाकडे वळतो, तर देवसुद्धा तुम्हाला जवळ येऊ देत नाही. तुका म्हणे ऐसे आयुष्य नाशिले, पाप जे संचले पतनास. सगळं आयुष्याचा नाश होतो आणि मग शेवटी पापाचा वाटेकरी तो होतो. पाल्या कोळीची गोष्ट तुम्हाला माहिती. पाल्या कोळी काय काही माणसाला मारायचा, घरी सगळं सोनं नाणं द्यायचं. नारद म्हणून विचारलं तुझ्या बापात भागीदार आहे का? असणारच म्हणलं, मी एवढं सगळ्यांना सुख देतो मग ते माझ्या याबरोबर येणार नाही. कोणीही त्याच्यावर यायला तयार झाल्यानंतर मग त्याला विरक्ती आली आणि वाल्या कोळ्याचा वाल्मिक ऋषी झाला. आपली अवस्था तीच आहे, फक्त आपण ते एवढं समजूनही वाल्मिक ऋषी होत नाही, आपण वाल्या कोळीच म्हणून मरतो. फक्त संसाराचा भार वाहणाऱ्या लोकांची तुकाराम महाराजांना दया येते. जन्म वाया घालवताना वाईट वाटतं, वाया न घालवता परमेश्वराची भक्ती करावी, मुखाने नामस्मरण करावे, जीवनातला खरा आनंद त्यांनी प्रत्येकाने मिळवा म्हणून अनेक अभंगातून त्यांनी लोकांना उपदेश केलेला आहे. जन्मभर लोकांना संसारातले सुख हे खरे सुख नाही, परमेश्वराच्या नामस्मरणात खरे सुख आहे हे समजवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. माणसाचे मन जोपर्यंत शुद्ध होत नाही तोपर्यंत त्याचं सगळं जगच खोटं आहे असं दिसतं. त्याला देवही खोटा वाटतो, पण त्याचं मन निर्मळ झालं की देवावरची श्रद्धाही त्याची वाढते. आणि कारण मनामध्ये श्रद्धा प्रेम असल्याशिवाय देवाची अनुभूती येत नाही. पण श्रद्धा मनामध्ये पाहिजे, देवाबद्दल प्रेम पाहिजे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला याविषयी सांगतात ते, पै अर्जुना माझे ठाई आपणे विण सौरस नाही, मी उपकारे कवनाही ना कळेगा. माझ्या काय विविध पूजा अर्चा सांज संध्या करून मी कधी पावत नाही. पै भक्ती एक मी जाणे ते ते सान थोरण म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलतया. आम्ही काय फक्त देव काय म्हणतो, मला भाव प्रिय आहे, प्रेम प्रिय आहे. म्हणून देवाला प्रेमाने पूजा करा, प्रेमाने नामस्मरण करा. अकरा वेळाच म्हणा, पण डोळे मिटा, देवाची मूर्ती डोळ्या येईपर्यंत थांबा आणि मग त्याचे नामस्मरण सुरू करा, तुम्हाला देव नक्की पावेल. तुम्ही दहा माळा करायच्या आणि लक्ष इकडं टी व्हीकडं तिकडं, त्याच्याऐवजी अकरा वेळा म्हणा. सुरुवात अकरा वेळा म्हणायची सुरुवात करा. फक्त काय करायचं, डोळ्यासमोर मूर्ती येईपर्यंत थांबायचं, मग सुरू करायचं.
नाही निर्मळ जीवन काय करील साबण, तैसे चित्त शुद्ध नाही तथे बोध करील काय. तुकाराम महाराजांनी याच्यातून सुद्धा समजून सांगितलं की तुमचं मन शुद्ध पाहिजे, तुम्हाला सगळं जग चांगलं दिसतं नाही का. तुम्ही स्वतः नेहमी उपकार करणारे असेल तर लोक हा माणूस चांगलाच, कशाला त्याला आपण वाईट मानायचं नाही का. आणि मग तो समोरच्या माणसाला तो वाईट असला तरी वाटतो हा माणूस आपल्या एवढा विश्वास टाकतो, आपल्याशी चांगलं बोलतो, आपण कसं काय त्याच्याशी वाईट वागावं. आणि मग त्याच्यामध्ये सुद्धा बदल घडायला सुरुवात होते. म्हणून चित्ताची चंचलता, मायेचा प्रभाव यामुळे दृश्य दिसते ते तेवढेच खरे असते असं नाही. मन विषयाकडे धाव घेतं, सुखासीन होण्याकडे कल येतो, त्याच्यामुळे पाप प्रवृत्ती वाढायला लागते. म्हणून आपण काय करायचं, आपलं मन शुद्ध झालं पाहिजे, शरीर शुद्ध झालं पाहिजे. याच्यासाठी रामकृष्ण हरी रोज मंत्र म्हणा, कोणाला ओम नमो भगवते वासुदेव मंत्र आवडला तो म्हणा, श्री हरी श्री हरी म्हणा, काय तुम्हाला म्हणायचं ते म्हणा. फक्त देवाचं स्मरण रोज करायला सुरुवात करा, तुमचं शरीर शुद्ध होईल. शरीर शुद्ध झाले की मन शुद्ध होईल आणि परमेश्वराची अनुभूती तुम्हाला यायला सुरुवात होईल. रामकृष्ण हरी.